नमस्कार मंडळी, आतापर्यंत कुटुंब नियोजनाच्या जबाबदारीचा संपूर्ण भार स्त्रियांच्या खांद्यावर टाकण्यात आला होता. पुरुषांकडे फक्त दोनच पर्याय होते, एक म्हणजे कॉन्डम, दुसरा म्हणजे नसबंदी. एक तात्पुरती आणि किंवा बहुधा टाळली जाणारी पद्धत आणि दुसरी म्हणजेच कायमस्वरूपी, ज्याला डॉक्टर देखील शेवटचा उपाय असे म्हणतात. मात्र आता चिंता मिटणार आहे, कारण आता लवकरच एक नवीन वैज्ञानिक प्रगती पिढ्यानपिढ्यांची ही भूमिका उलटून लावू शकते आणि ती म्हणजे पुरुष गर्भनिरोधक गोळी, ती म्हणजेच YCT-529. तर मंडळींनो, ही गोळी केवळ औषध नाही तर एक वैचारिक क्रांती आहे. हार्मोन विरहित, सुरक्षित आणि तात्पुरती, म्हणजेच पुरुष शरीरामध्ये शुक्राणू तयार होण्याची प्रक्रिया थांबवणारी, परंतु काही वेळातच ती प्रक्रिया पुन्हा पूर्ववत करणारी एक गोळी लवकरच मार्केटमध्ये येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये कोणताही हार्मोनल हस्तक्षेप नाही, म्हणजे स्त्रियांच्या गोळ्यांप्रमाणे मूड स्विंग्स, वजन वाढ, मानसिक गोंधळ असे साईड इफेक्ट्स अजिबात नाहीत. हे संशोधन केवळ शरीरशास्त्रातील प्रगतीच नाही तर पुरुष मानसिकतेच्या बदलाची नांदी आहे. अमेरिकेतील मिनेसोटा आणि कोलंबिया विद्यापीठांनी मिळून विकसित केलेली ही गोळी सध्या तिच्या मानवी चाचणीच्या पहिल्या टप्प्यातून यशस्वीपणे पुढे गेलेली आहे. 16 जणांवरती घेतलेल्या या सुरुवातीच्या चाचणीमध्ये गोळी शरीरामध्ये किती प्रमाणामध्ये पोहोचते, ती सुरक्षित आहे का याचा आढावा घेण्यात आला. काहींना प्लेसबो देण्यात आलं होतं, काहींना कमी डोस, तर काहींना 180 मिलीग्रॅमचा इतका उच्च डोस देण्यात आला होता आणि आलेला निकाल अत्यंत आश्वासक आहे. यात कोणतेही गंभीर दुष्परिणाम आढळलेले नाहीत. गोळी शरीरामध्ये व्यवस्थित मिसळते आणि सर्वात जास्त डोस सर्वाधिक परिणामकारक ठरतो. आणि एक प्राथमिक चाचणी असली तरी सुद्धा वैज्ञानिक जगतामध्ये त्याचे पडसाद उमटले आहेत, कारण ही केवळ एक औषध चाचणी नाही तर एक नवा वैद्यकीय अध्याय सुरू होण्याची प्रक्रिया आहे. 22 जुलै रोजी कम्युनिकेशन मेडिसिन या वैद्यकीय जर्नलमध्ये या चाचणीचा अधिकृत अहवाल प्रसिद्ध झाला आणि आता पुढचा टप्पा महत्वाचा आहे. हजारो पुरुषांवरती दीर्घकालीन चाचण्या घेतल्या जातील. गोळीची परिणामकारकता, सुरक्षा, डोसचे अंतर आणि वयोगटानुसार बदल यावरती सखोल संशोधन होईल आणि जर ते यशस्वी झालं तरच ही गोळी लवकरच वैद्यकीय बाजारामध्ये उतरू शकते. खरं तर स्त्री आणि पुरुषांच्या समानतेबाबत आपण मोठ्या मोठ्या घोषणा करतो, पण लैंगिक जबाबदारीच्या बाबतीमध्ये पुरुष नेहमीच मागे राहिलेला आहे. गर्भनिरोधनाची जबाबदारी स्त्रीवरती टाकून पुरुषांनी हात झटकणं हे समाजामध्ये अलिखित नियमच झालेलं आहे. स्त्रियांना हार्मोनल गोळ्या, IUDs, injection अशा अनेक पर्यायातून जावं लागतं, मात्र पुरुष मात्र कॉन्डोम किंवा नसबंदी एवढ्याच मर्यादित अडकलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये YCT-529 बदलू शकते. ही गोळी बाजारात आली तर, सहज उपलब्ध झाली तर पुरुष स्वतःहून गर्भनिरोधकाच्या प्रक्रियेमध्ये सक्रिय सहभागी होऊ शकतात आणि ही केवळ एक सोय नसेल तर ती जबाबदारीची पुनर्रचना असेल आणि ही निर्णय क्षमता पुरुषाच्या हातात देणारी ही गोळी असेल. खरं तर भारतासारख्या देशामध्ये जिथं कुटुंब नियोजन अजून देखील स्त्री केंद्रित आहे, तिथे ही गोळी निर्णायक भूमिका निभावू शकते. आकडेवारी सांगते की नसबंदी करणाऱ्यांपैकी 95% स्त्री असतात आणि पुरुष फक्त 5% असतात. समाज मन, पुरुष सत्ताक विचार, वैद्यकीय भीती यामुळे पुरुष गर्भधारणेपासून दूर राहतो. पण आता हे बहाणे मात्र टिकणार नाही. विज्ञानाने दरवेळी चमत्कार घडवावे लागत नाही. कधी कधी त्याने फक्त माणसाच्या चुकांच्या सवयींना पर्याय द्यावा लागतो. YCT-529 ही अशीच एक वेळ आहे पुरुषांच्या निष्क्रियतेला उत्तर देणारी गोळी. तर मंडळी, आजवर पुरुष गर्भनिरोधकाच्या या बाबतीत चर्चाच होत्या, पण आता ही कृती झालेली आहे. YCT-529 ही गोळी फक्त औषध नाही, तर ती पुरुषांच्या जबाबदारीच्या प्रवासाची सुरुवात आहे. या विषयावर तुमचं नेमकं मत काय आहे? पुरुषांना देखील गर्भनिरोधनात भाग घ्यावा का? ही गोळी भारतात आली तर ती लोक सहज स्वीकारतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.